आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भविष्य निर्वाह निधी संघटनेनं केलेल्या लक्षणीय बदलाचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री डॉ. मनसुख मांडवीय यांनी कौतुक केलं आहे. काल नवी दिल्ली इथं EPFOच्या 72व्या स्थापना दिनानिमित्त ते बोलत होते. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याचं पालन करताना सचोटी, समर्पण, सहानुभूती आणि व्यावसायिकतेची मूल्य जोपासावी असं आवाहन त्यांनी केलं. आज देशभरात राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा केला जात आहे. समाजातील स्वतंत्र आणि जबाबदार पत्रकारांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी पत्रकार दिन साजरा केला जातो. पत्रकारितेचं कर्तृत्व, पारदर्शकता आणि सुशिक्षित समाजाच्या निर्मितीसाठी पत्रकारांच्या जबाबदारीला प्रोत्साहन देणं हे या दिवसाचं उद्दिष्ट आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर तत्वज्ञान विभागात जीवनानंतरही जीवन द्या अशा आशयाचा अवयवदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. मानव विज्ञान विद्याशाखा इमारतीतील सभागृहात नुकत्याच आयोजित कार्यक्रमात या विषयावर विशेष व्याख्यान पार पडलं. कार्यक्रमाचं आयोजन पदव्युत्तर तत्वज्ञान विभाग, पदव्युत्तर समाजशास्त्र आणि सामाजिक कार्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. कार्यक्रमाचा उद्देश अवयवदानाचं महत्त्व आणि त्यामागील जीवन बदलवणाऱ्या संधींची जाणीव लोकांपर्यंत पोहोचवणं हा होता. या व्याख्यानासाठी मोहन फाउंडेशन या अवयवदान क्षेत्रातील प्रसिद्ध संस्थेचे मान्यवर प्रकल्प व्यवस्थापक वीणा वाठोरे आणि ब्रँड अँबेसेडर देवांग छाया उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी महायुतीचे पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्राचे उमेदवार सुधाकर कोहळे यांच्या प्रचारार्थ बॉलिवूड स्टार प्रचारक आणि खासदार कंगना रनौत यांच्या भव्य रोड शोचं आयोजन उद्या करण्यात आलं आहे. रोड शोला लॉ कॉलेज चौक इथून सुरुवात होऊन बजाज नगर चौक इथं समापन होणार आहे. सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरोधात बंडखोरी करणाऱ्या जयश्रीताई पाटील यांना काँग्रेस पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं आहे. याबद्दलचं अधिकृत पत्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार काँग्रेसच्या प्रशासन विभागाचे उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी जयश्री पाटील यांना पाठवलं आहे. भंडारा जिल्ह्यानं मागील निवडणुकीत 67% मतदानाची टक्केवारी गाठली होती. येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रत्येक मतदारानं येत्या 20 नोव्हेंबर रोजी न चुकता आपला मतदानाचा हक्क बजावून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्याचं आवाहन जिल्हाधिकारी संजय कोलते यांनी केलं आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मल्टीमीडिया व्हॅनद्वारे जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. या व्हॅनला जिल्हाधिकारी कार्यालयात आज हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ करण्यात आलं. व्हॅनमधील LED टीव्हीवर विविध व्हिडिओ संदेश तसंच पत्रकं नागरिकांमध्ये वितरित करून त्यांना मतदानाच्या महत्त्वाविषयी माहिती सांगण्यात येत आहे. वर्धा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं मतदारांमध्ये मतदानाविषयी जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत आयोजित आज मतदार जाणीव जागृती बाईक रॅलीत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी राहुल कर्डिले यांनी सहभागी होऊन 20 नोव्हेंबरला जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा असा संदेश दिला. या बाईक रॅलीद्वारे आज शहराच्या विविध भागात जनजागृती करण्यात आली.
मतदान हा लोकशाहीचा पाया आहे आणि प्रत्येक पात्र नागरिकानं हे अत्यावश्यक राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलं पाहिजे. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी नागपुरात अधिकाधिक मतदानाला प्रोत्साहन देण्यासाठी कामत रेस्टॉरंटच्या सहकार्यानं समृद्ध भारत संपन्न महाराष्ट्रानं जबाबदार नागरिकांना आवडत्या डिशवर 30% सवलत देण्याचा उल्लेखनीय उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत मतदानाचा पुरावा म्हणून मतदारांना त्यांच्या बोटावरचं शाईचं चिन्ह दाखवल्यावर कामत रेस्टॉरंटमध्ये त्यांच्या आवडत्या पदार्थांवर 30% सवलत प्राप्त करता येणार आहे. ही खास ऑफर कामत रेस्टॉरंट, धरमपेठ टॉवर, शंकरनगर इथं सुरू असून निवडणुकीच्या दिवसापासून अर्थात 20 नोव्हेंबरपासून ते 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 10 दिवसांसाठी ही ऑफर वैध राहील. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड आणि ताडगावला जोडणाऱ्या पर्लकोटा नदीवरील पुलावर काही स्फोटकं पेरून ठेवल्याची विश्वसनीय गोपनीय माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे स्फोटकांचा शोध घेऊन ते निकामी करण्यासाठी गडचिरोलीहून एक BDDS team हेलिकॉप्टरनं घटनास्थळी पाठवण्यात आली. गडचिरोली पोलीस, CRPF आणि BSFच्या एकत्रित पथकानं परिसरात शोध अभियान राबवून पर्लकोटा नदीवरील पुलावर 2 IED स्फोटकं शोधून काढली. BDDS पथकं स्फोटकं निष्क्रिय करण्याची तयारी करत असताना एका स्फोटकाचा स्फोट झाला, तर दुसरं स्फोटक घटनास्थळावर नियंत्रित स्फोटाद्वारे नष्ट करण्यात आलं. यात कोणालाही दुखापत झाली नसून परिसरात आणखी शोध मोहीम राबवण्यात येत असल्याचं पोलिसांनी कळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.